प्रभाग 4ब मधून उभं आहे. प्रभाग 4अ मधून आशादेवी सोमेश यावलकर आणि नगराध्यक्षपदाला आनंद माने उभारलेले आहेत.
एकंदरीत नागरिकांचे काय समस्या समोर येते?
नागरिकांच्या समस्या फक्त आता जे भुयारी गटारनं रोड उकललेला आहे तेच समस्या आहेत, दुसऱ्या कुठल्या समस्या सध्या तर नाही आहेत.
पाण्याची
पाण्याची काय सोय?
पाण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे, बाकी कुठली अडचण नाही.
लोकांना काय अडचणी?
फक्त भुयारी गटार उकललेलेच रस्ते जे खराब झालेले आहेत त्याच अडचणी येते, ती सोडून दुसरी कुठली इतर नागरिकांची अडचण नाही.
आता नागरिकांचा प्रतिसाद कसा आहे तुम्हाला?
एक नंबर प्रतिसाद आहे, उत्स्फूर्त प्रतिसाद आहे नागरिकांचा.
प्रचार करते वेळी मतदारांची प्रतिक्रिया काय आहे?
प्रतिक्रिया खूप चांगली आहे, सगळ्यांकडून जल्लोष आहे आपलाच आणि आपले सीट बसणारच आहे, येणार आहे. बापूंना देणार आहोत.
आता ही 8 दिवस मिळाले ना,
आनंदभाऊ माने, आम्ही सर्वजण ताकदीला काम करत आहोत. चांगला प्रतिसाद आहे.
सध्या सांगोल्यात तर शिवसेनेचीच हवा आहे आणि आपले उमेदवार असे तरुण आणि सुशिक्षित आहेत, त्यामुळं सगळ्या सांगोलकरांचा त्यांना चांगला प्रतिसाद आहे. आणि ज्यावेळेस यांचा आपले 3 उमेदवार आहेत ते कसे युवा असल्यामुळे कधी पण त्यांनी त्यांना बोलवलं, आपली माणसं हक्काची माणसं, त्यामुळं कधीही नागरिकांनी त्यांना त्यांच्या अडचणी असल्या आणि त्यांना हाक मारले तर ते तत्पर त्यांना त्याच्यासाठी धावून जातील आणि सांगोलकरांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील, त्यांची गोरगरिबांच्या काय अडचणी असेल ते समजून घेतील आणि सांगोल्याचा विकास करतील.
मी अस्मीर गुलाब तांबोळी.
बरं, आज वार्डामध्ये तुम्ही प्रचार करतात, मतदारांच्या प्रतिक्रिया काय येतात?
आम्ही ज्या ज्या वेळेस आता आमच्या पदयात्रा काल सकाळीपासून आमच्या चालू झालेल्या आहे, ज्यावेळेस आम्ही जनतेच्या दारात जातो त्यावेळेस आम्हाला आनंदभाऊ माने, प्रभाग क्रमांक 4 अ चे उमेदवार आशाताई यावलकर, 4 ब चे उमेदवार ज्ञानेश्वर माऊली उर्फ माऊली बाळकृष्ण तेली यांना प्रचंड प्रमाणे लोकांची सहानुभूती मिळत आहे. त्यामुळे विरोधकाचा सध्या धाबं दणाणलेलं आहे आणि जनतेच्याच दारातनं जनतेतनंच उमेदवार ह्या निघालेल्या आहेत. आणि माननीय आमदार शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खंबीरपणे लढत देत आहोत. विरोधकाने जरी काही अपप्रचार केला तरी त्या प्रभागामध्ये त्यांचा काही 4 नंबर प्रभागामध्ये कुठलाही प्रकारे त्यांना त्यांचा प्रभाव पडलेला नाही. ह्या दोन प्रभाग क्रमांक 4च्या 2च्या 2 जागा आणि वर आनंदभाऊ मानेंची जवळजवळ हजाराच्या वर लीड ही आमचा 100% राहणार आहे.
नाव सांगा.
माझं नाव सद्दाम मुबारक तांबोळे. प्रभाग क्रमांक 4मधून माऊली तेली यावलकर और नगराध्यक्षपदासाठी आनंदा माने यांची प्रचार यात्रा निघालेली आहे. तरी हे पूर्ण मतदार आहेत, ही 4 मधले मतदार आहेत. आम्ही कुठले 2 नंबरमधून 3 नंबरमधून आणले नाहीत. ही मतदार हक्काचे मतदार आहेत. हे तिन्ही उमेदवार निवडून आलेले आहेत. विरोधकांनी काही बी अफवा उठत आहेत की आमचे विरोधक घाबरलेत, आम्ही हे केलं ती केलं. 2016ला राणीताई माने नगराध्यक्षपद होते, त्या टायमाला भरपूर कामे झाले आणि मुसलमानाचा सुद्धा भरपूर काय प्रतिसाद मिळालेला आहे आनंद मानेला.
मुस्लिम समाज
यावर्षी कसं असणार?
यावर्षी फिक्स नगराध्यक्ष आहे, चांगला आहे. कोई माने या ना माने, सांगोला मी सिर्फ आनंदा माने.
धन्यवाद.